आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गोवा राज्यातून महाराष्ट्रात होणाऱ्या अवैध मद्य तस्करीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग पुणे विभागाने मोठी कारवाई करत तब्बल 1 कोटी 33 लाख रुपये किमतीचा मद्यसाठा आणि वाहन जप्त केला आहे. ही कारवाई सासवडजवळील वीर फाटा येथे सापळा रचून करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सासवड विभागातील पथकाने 11 जुलै रोजी दुपारी 4 वाजता जेजुरी सासवड रोडवर वीर फाटा परिसरात सापळा रचून एक संशयित सहा चाकी मालवाहतूक कंटेनर टाटा LPT 1212 क्रमांक MH 49 AT 3471 अडवून त्याची तपासणी केली. तपासणी दरम्यान वाहनात मोठ्या प्रमाणावर गोवा राज्य बनावटीचे रॉयल ब्लू माल्ट व्हिस्की या ब्रँडचे दारूचे बॉक्स आढळले. प्रत्येक बॉक्समध्ये 180 मिली क्षमतेच्या 48 बाटल्या भरलेल्या होत्या. एकूण 1204 बॉक्सेस म्हणजेच 57,792 बाटल्या या वाहनातून सापडल्या. जप्त केलेल्या मद्याची एकूण किंमत 1,15,58,400 रुपये इतकी असून वाहन, मोबाईल आदींसह एकूण जप्त मुद्देमालाची किंमत 1,33,78,400 रुपये इतकी आहे. सदर कारवाई दरम्यान वाहन चालकास अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949च्या कलम 65 I, 81, 83, 90, 103 आणि 108 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपीची कसून चौकशी सुरू आहे. सदर प्रकरणाचा तपास राज्य उत्पादन शुल्क सासवड विभाग पुणेचे निरीक्षक संभाजी बर्गे यांच्या ताब्यात असून पुढील तपास जोरात सुरू आहे. ही कारवाई आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई राजेश देशमुख, सहआयुक्त अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे आणि विभागीय उपायुक्त पुणे विभाग सागर धोमकर यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेचे नेतृत्व अधीक्षक अतुल कानडे यांच्या देखरेखीखाली करण्यात आले. सदर कारवाई प्रभावीपणे पार पाडण्यासाठी उपअधीक्षक संतोष जगदाळे, निरीक्षक संभाजी बर्गे, दुय्यम निरीक्षक रोहित माने, धवल गोलेकर, शीतल शिंदे, सागर धुर्वे, संदीप मांडवेकर तसेच जवान तात्या शिंदे, अमोल कांबळे, दत्तात्रय पिलावरे, संजय गोरे, बाळासाहेब आढाव आणि वाहन चालक अंकुश कांबळे यांनी सहभाग घेतला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने स्पष्ट केले आहे की अवैध मद्यनिर्मिती, वाहतूक आणि विक्रीविरोधात अशा प्रकारच्या कारवाया सातत्याने राबवल्या जाणार आहेत. नागरिकांनी आपल्या परिसरात अशा कोणत्याही बेकायदेशीर क्रियाकलापांची माहिती दिल्यास तात्काळ कारवाई केली जाईल. यासाठी विभागाने टोल फ्री क्रमांक 18002339999 आणि फोन नंबर 02026058633 उपलब्ध करून दिला आहे.